नमस्कार मित्रांनो, मी राजेश संतोष कदम, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दुगावचा विद्यार्थी असून आज मी तुम्हाला खान अकॅडमीबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपण पहिल्या प्रथम क्रोम ॲपवर जाणे. क्रोमवर आल्यानंतर सर्चमध्ये जाऊन M R dot Khan Academy टाकल्यानंतर तुम्हाला असं ऑप्शन दिसेल. या ऑप्शन्सवर क्लिक करून तिथ क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम बघा, माझा इथं इथे माझा लॉग इन झालेला आहे. तर इथे तुम्हाला तुम्हा तुमचे वर्गातील शिक्षकांनी दिलेला अभ्यास पण दिसेल आणि तुम्हाला तुमचं मास्टरी ध्येय पण दिसेल. मी इथे गणिताचं पाहणार म्हणून मी मॅथला सिलेक्ट करतो. माझे असाइनमेंट इथे बघा, इथे अभ्यास दिसेल. मग खाली आल्यानंतर तुम्हाला इथे हे गणित पाचवीचं, इथे माझे असं इथे माझे मास्टरी माझे मास्टरी ध्येय आहे. तर इथे मी आता तर माझे काय नाही, मी मागील ध्येय पाहतो. तर मागील ध्येयामध्ये हे आहे. तर आपण आज पूर्णांक संख्यांचा गुणाकार आणि भागाकार शिक शिकणार आहोत. तर पहा, इथे आल्यानंतर हे इथे तुम्हाला तुमचं मास्टरी युनिट मास्टरी दिसेल. माझं अकरा पर्सेंटेज आहे. तर तुम्ही खाली इथे पाहू शकता धन आणि ऋण संख्यांचा गुणाकार, याला क्लिक केल्यानंतर हे इथे लोड होत आहे. असे तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ येतील. तर हा व्हिडिओ आपण पाहूयात. क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ,
दोन गुणिले तीन केले तर आपलं उत्तर सहा येतं, म्हणजे याचा गुणाकार सहा येतो. पण याच परिस्थितीला थोडासा वेगळा विचार केला तर म्हणजे आपण जर धन दोन गुणिले धन तीन,
असे छोटे छोटे व्हिडिओ येत असतात. असे व्हिडिओ खूप सारे येतात, म्हणून आपण
तुमच्या आवडीने नाही दिलं तरी ते धन पन्नासच असतं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण आज एखाद्या संख्यांचा गुणाकार करत असताना धन ऋण संख्यांच्या चिन्हाचा वर्ग कसा करायचा?
आपण आपण इतर व्हिडिओ पाहूयात. इतर व्हिडिओ पण आहेत, इथे खूप सारे व्हिडिओ सुविधा ते आहे उपलब्ध आहे. आणि तुम्हाला धनसंख्यांचा गुणाकार धन काय तो हे जर विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. इथे इथे मी विचारत आहे, तर इथे तुम्हाला सर्व माहिती देईल. तर इथे आपण थोडी ऐकूया.
ऋणसंख्येचं महत्त्व काय आहे, ऋणात्मक संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी कशी केली जाते हे देखील तुम्ही जाणता. पण तुम्हाला आता प्रश्न असा पडला आहे की ऋणसंख्यांचा गुणाकार
हे अशी इथे माहिती, खूप सारी माहिती सांगत असते.
आणि
आपण पुढे पाहूयात. पुढे सरा. मग इथं आल्यानंतर तुम्हाला जर हे व्हिडिओ ऐका वाटत नसतील तर तुम्हाला इथे बाहेर येऊन आपण चला जाऊया. इथे आपल्याला तुम्हाला काही प्रश्न सोडवण्यासाठी देते. तर इथे प्रश्न आलेला आहे, ऋण एक गुणिले ऋण दोन बरोबर किती? तर एक गुणिले दोन, एक दोन्ही दोन येते आणि ऋण धन ऋण धनच असते, म्हणून एक दोन्ही दोन. तर मी इथे धन दोन टाकतो, येते का उत्तर पाहूयात. दोन टाकलो मी, हे पहा माझं उत्तर बरोबर आहे, उत्तम. पुढे जा असं येते. मग नंतर आपण पुढचा प्रश्न सोडवू. इथे असं दाबल्यानंतर पुढचा प्रश्न पण येतो. पाच गुणिले धन पाच गुणिले ऋण नऊ बरोबर किती? नवा पाचा पंचेचाळीस आणि ऋण चिन्ह असल्यामुळे एक संख्या ऋण असते म्हणून ऋण पंचेचाळीस. तर हे माझं उत्तर बरोबर आहे. तर आपण असं खूप सारे प्रश्न येतात. तर आपण धन्यवाद धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.